शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून कपाशीला पहिला खताचा डोस नेमका कोणता द्यावा जेणेकरून आपल्याला उत्पादन वाढीसाठी मदत होईल, कारण भरपूर शेतकरी सध्याच्या परिस्थितीमध्ये खताची खरेदी करून आपल्या घरी नेऊन ठेवण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खत नेण्यासाठी अडचण होतं, तर ते उन्हाळ्यामध्येच खताची खरेदी करून आपल्या शेतामध्ये गोडाऊनमध्ये पॅक करून हे ठेवून देतात. तर नेमकं आपण खताची खरेदी करताना कोणते खत खरेदी करावे आणि त्यामध्ये कपाशीला खत देत असताना कोणते द्यावे याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तुम्ही जर एक शेतकरी असाल आणि चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. नमस्कार, मी राहुल शिंदे, मी तुमचं माझ्या चॅनलवरती सगळ्यात प्रथम स्वागत करतो. तर महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजेच कपाशीला खत हे कधी द्यावं, तर आपण सारे फाडताना देऊ शकतो, परंतु जमिनीमध्ये पुरेपूर ओलावा पाहिजे. व्हिडिओ पद्धतशीर बघा, खूप कामाची माहिती मी तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे, कारण हा व्हिडिओ विदर्भातील लोकांसाठी हा व्हिडिओ आहे, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पद्धतशीर बघा. आता आपण खत जर जमिनीमध्ये ओलावा कमी असेल, आपण खत दिलं आणि त्याच्यावरती जर बी लावलं तर तिथं खताची गॅस तयार होते आणि आपलं बी सडून जाण्याचं तेथे कामसुद्धा हे होऊ शकतं. तर जमिनीमध्ये जर ओलावा असेल तर तुम्ही बेसलमध्ये किंवा सारे फाडल्यावर खत साऱ्याने टाकू शकता, नंतर लागवड करू शकता जमिनीमध्ये ओलावा असेल तर. हे शक्य झालं नाही तर कपाशी जेव्हा 2 ते 3 पानाची राहते तेव्हा म्हणजेच लागवडीपासून 15 ते 20 दिवसामध्ये पहिला खताचा डोस गेलाच पाहिजे. याच्यामध्ये मी तुम्हाला 4 पर्याय हे देणार आहेत. आता 4 पर्यायापैकी कोणताही एक पर्याय घेऊन तुम्ही कपाशीला पहिला खताचा डोस देऊ शकता. व्हिडिओ पद्धतशीर शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला 4 पर्याय देण्या अगोदर एक छोटीशी माहिती सांगतो. आपण जर खताचे व्यवस्थापन जर योग्य केले तर उत्पादन 100% वाढ झालेली आपल्याला दिसून येते. योग्य वेळ, योग्य खत व्यवस्थापन जर पद्धतशीर दिलं तर आपल्याला 100% उत्पादनामध्ये वाढही होते. खत व्यवस्थापनाचे पर्याय देत असताना सगळ्यात पहिला पर्याय, तुमच्या दुकानदारापाशी किंवा तुमच्या भागात DAP उपलब्ध असेल तर एक बॅग DAP म्हणजेच 50 किलो DAP सोबत 25 ते 30 किलो पोटॅश. आता पोटॅश कोणतं? म्युरेट ऑफ पोटॅश हे तुम्हाला द्यायचं आहे. किती? 25 ते 30 किलो. पहिला पर्याय संपला. दुसरा पर्याय, तुमच्याजवळ जर 10-26-26 असेल, 10-26-26, तर हे तुम्हाला किती द्यायचं आहे? 2 बॅग म्हणजे 100 किलो प्रति एका एकरासाठी. तिसरा पर्याय, तुमच्याजवळ जर 20-20-0-13 उपलब्ध असेल दुकानदारापाशी तर एक बॅग 20-20-0-13 सोबत 25 ते 30 kilo muriate of potash, PDM potash नाही. 3 झाले.
चौथा पर्याय म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट 3 बॅग म्हणजेच 150 किलो आणि 25 ते 30 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे तुम्हाला द्यायचं आहे. एकंदरीत 4 पर्याय मी तुम्हाला दिले आहे. तुमचा बजेट बरोबर असेल आणि तुम्ही जर खत कपाशी उगवल्यानंतर देत असेल तर याच्यामध्ये तुम्हाला ह्युमिक ॲसिड म्हणजेच ह्युमॉल जी जे पाटील बायोटेकचे येते हे तुम्हाला 20 किलो तुम्हाला द्यायचे आहे एका एकरासाठी. आता तुमचा जर बजेट असेल तर तुम्ही ह्युमिक टाका, परंतु तुमचा बजेट असो अथवा नसो तुम्हाला याच्यामध्ये NPK कॉन्सो जी म्हणजेच आपल्याला जमिनीमध्ये नत्र स्फुरद पालाश अस्थिर स्वरूपामध्ये असते, ते स्थिर स्वरूपामध्ये आणून पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम NPK कॉन्सोजी करते. हे तुम्हाला टाकावं लागेलच, याला पर्याय नाही. कारण उदाहरण द्यायचं झाल्यास आपण सरळ गहू खाऊ शकत नाही, तसंच पीक सरळ हे जमिनीमध्ये अन्नद्रव्य जे आहे ते अनुपलब्धतेमध्ये असते, ते उपलब्ध करून देण्याचं काम म्हणजेच गव्हापासून पोळी बनवण्याचं काम जे आहे हे तुमचं NPK कॉन्सोजी करणार आहे. तर त्यामुळे 25 किलो तुम्ही NPK कॉन्सोजीचा उपयोग करू शकता. एकंदरीत खताच्या व्यवस्थापनेबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती, कमी वेळात चांगली माहिती दिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये हा शेअर नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अन्य काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचं काम 100% करेल. माहिती आवडली असेल तर चॅनलला पुन्हा एक वेळा विनंती करतो, सबस्क्राईब नक्की करा. साईडचा घंटा आहे तो घंटा ऑलवर ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.